पुणे येथे रेल्वे प्रश्नांवर महत्त्वपूर्ण बैठक. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मांडले प्रमुख मुद्दे. पुणे आणि सोलापूर विभागातील रेल्वे संबंधित प्रश्नांवर मध्य रेल्वेच्या महाप्रबंधकांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे बैठक पार पडली. या बैठकीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या मतदारसंघातील रेल्वे विकासाशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. खासदार मोहिते पाटील यांनी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाच्या प्रगतीबाबत विचारणा केली. तसेच पंढरपूर देहू मेमू रेल्वे आणि दौंड कलबुर्गी दौंड दैनंदिन रेल्वे सुरू करण्याची मागणी केली. जेऊर राष्ट्रीय रेल्वे मार्गाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासोबतच कुर्डवाडी रेल्वे वर्कशॉपच्या क्षमता वाढवण्याची मागणीही त्यांनी केली. याशिवाय सांगोला दानापूर किसान रेल्वे, मोडनिंब कार्गो टर्मिनल उभारणे आणि कुर्डवाडी येथील रेल्वे पोलीस ट्रेनिंग सेंटर पुन्हा सुरू करण्याची मागणी त्यांनी जोरकसपणे मांडली. या बैठकीस खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार निलेश लंके, खासदार अमोल कोल्हे, खासदार श्रीरंग बारणे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार मेधाताई कुलकर्णी, खासदार विशाल पाटील, खासदार रजनीताई पाटील, खासदार नितीन पाटील, खासदार शिवाजी काळुंगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.